चला तर मंडळी, रोज जेवायला काय बनवायचं हा प्रश्न तर आपल्याला पडलेलाच असतो. पण आता पावसाळासुद्धा सुरू आहे, तितक्याशा व्यवस्थित भाज्या मिळत नाही आहे किंवा प्रचंड महाग आहे. मग अशा वेळी आपण उसळींचे प्रकार करतो, पण नेहमी नेहमी त्याच प्रकारची उसळ नको, म्हणून आज आपण जरा वेगळी रेसिपी करतोय. थोडंसुद्धा पाणी न वापरता मस्त अशी चमचमीत भाजी. एक वाटी मसूर स्वच्छ धुवून एक 6 ते 7 तास पाण्यात व्यवस्थित भिजवायचा. सकाळी भिजवला होता, संध्याकाळी मसूर व्यवस्थित भिजलेला आहे. मसूर भिजलेलं हे पाणी काढून टाकायचं आणि साधं पाणी घालून एकदा धुवून घ्यायचा, चोळून वगैरे घ्यायचा नाही. आता मसूर चाळणीवर काढला, जरासं 2-3 मिनटं पाणी निथळलं की मग कॉटनच्या कापडामध्ये बांधून जसं आपण मटकीला वगैरे मोड आणायला ठेवतो तसं तुम्ही ठेवू शकतात, किंवा माझ्याकडे हे स्प्राऊट मेकर आहे त्यामध्ये मी हे ठेवलं आहे. जराशी मटकीसुद्धा ठेवायची होती. एक रात्रभर किंवा एक संपूर्ण दिवसभर जरी ठेवून दिलं तरीही चालेल. तर दुसऱ्या दिवशी इथे मसूरला व्यवस्थित मोड आलेले आहे. मसूरला मोड येण्यासाठी जरासा वेळ लागतो. आता पावसाचं गार वातावरण आहे, उष्णता कमी आहे, म्हणून तुम्ही एक संपूर्ण दिवसभर जरी ठेवलं तरीही चालेल. आपण मसूर भिजवल्यानंतर ते पाणी काढून एकदा हलकं साधं पाणी घालून धुतला होता, त्यामुळे हा चिकट वगैरे होत नाही आणि मसूरला किती सुंदर असे मोड आलेले आहे. आता यामध्ये एकदा पाणी घालते आणि फक्त हलक्या हाताने मिक्स करून ते पाणी काढते. आता आपण पाणी न वापरता मस्त चमचमीत मसूरची उसळ करतोय. ही तुम्ही नवऱ्याच्या ऑफिसच्या डब्याला, दुपारच्या जेवणाला, वरण भातासोबत तोंडी लावायला वगैरे करू शकतात. तर कटिंग चॉपिंग पटपट करून घेऊया. 2 मध्यम आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरले, हवे तर चौकोनी चिरा. टोमॅटो चिरला, 2 हिरव्या मिरच्यांना असा मधून काप दिलाय आणि लसूण ठेचून घेतलं. आता भाजी करूया. तर कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं. तेल छान गरम झालं की मग पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की अर्धा टीस्पून जिरे घालायचे. जिरे छान फुलले की हिंग घालायचा आणि सोबतच कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता असा तोडून घालते म्हणजे खूप तडतड उडत नाही. त्यानंतर 10-15 लसणीच्या पाकळ्या जाडसर ठेचून घेतल्या त्या घालायच्या आणि हिरवी मिरची. मंद आचेवरती लसूण हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. साधी उसळीचीच भाजी आहे, पण ती नीट नेटकेपणाने व्यवस्थित फोडणी तयार करून केली की चवीला पहा काय भन्नाट लागते. लसूण हलका लालसर झाला की मग उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा. यामध्ये जरासं मीठ घालूया म्हणजे कांदा पटकन मऊ होईल. याला लाल करायचा नाही, फक्त हलका मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा, कारण पुढे सांगते. कांदा इथे पाहू शकतात हलकासा मऊ झाला, जरासा रंग बदललाय. यामध्ये पाव चमचा हळद घालायची. गॅस कमी करूया म्हणजे हळद करपणार नाही, व्यवस्थित परतली जाईल, चव कच्ची लागणार नाही. थोडीशी कोथिंबीर घालू म्हणजे हळदही करपणार नाही, व्यवस्थित परतलीही जाईल आणि कोथिंबीरीचा स्वाद छान उतरेल. आता मसाले वगैरे काहीच न घालता जो मसूर पाण्याने आपण एकदा ढवळून घेतलाय ते पाणी काढलं आणि मसूर यामध्ये घालायचा.
कमी ते मध्यम आचेवरती छान मिक्स करत मिनिटभर मसूर छान परतून घ्यायचा आहे आणि आता यावर झाकण ठेवायचं आणि वाफेवर एक 8 ते 9 मिनटं हा मसूर शिजवायचा. मसूर शिजताना आपण पाणी घालणार नाही आहे, अशीच वाफेवर भाजी करतोय किंवा उसळ, म्हणून झाकणावर पाणी ठेवायचं. खाली वाफ होत राहते आणि ती भाजी किंवा आतमधला पदार्थ करपत नाही. एक 8-9 मिनिटांची वाफ काढली. हवं तर मध्ये एकदा झाकण काढून तुम्ही मिक्स करू शकतात. मस्त रसरशीत आहे, कुठेही कोरडं झालेलं नाही आणि हा मसूर 50% शिजला गेलाय. कांदासुद्धा मसूरसोबत व्यवस्थित परतला गेलाय. सुरुवातीलाच खूप लाल केला ना, नंतरपर्यंत खूपच असा लालसर होत जातो. उसळीत कसा कांदा दाताखाली आला की छान लागतं. आता यामध्ये चिरलेला टोमॅटो घातला, मसाले घालायचे, जास्त काही नाही, धनेपूड, जिरेपूड, कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट किंवा कोणताही महाराष्ट्रीयन पद्धतीचा घरगुती वर्षभराचा साठवणुकीचा मसाला असतो तो तुम्ही घाला, कांदा लसूण मसाला नसेल तर. सगळं छान असं मिसळून घेतलं. चवीनुसार मीठसुद्धा घालायचं. सुरुवातीला आपण थोडं मीठ घातलं होतं त्याच अंदाजाने. परत एकदा झाकण ठेवायचं. झाकणावर पाणी ठेवलंय आणि 5-1 मिनिटाने छान असं तळापासून एकदा मिक्स करायचं. परत एक 8-9 मिनिटांची वाफ काढली की वाफेवरच मसूर छान शिजला जातो. 15 ते 17 मिनिटात ही मसूरची उसळ मस्त शिजते आणि 90% शिजवायची असते, अगदी मॅश होईल इतकी गाळ करायची नाही. मस्त अशी चमचमीत मसूरची उसळ तयार झाली. तुम्हाला हवं तर मग तुम्ही पाणी घालून शिजवून अगदीच मॅश करू शकतात, पण अशी उसळ चवीला खूप छान लागते. तुमचं भांडं पातळ असेल, करपत असेल तर मग तुम्ही थोडासा पाण्याचा सबका देऊ शकतात. मस्त अशी चमचमीत मसूरची उसळ तयार झाली. कमी मसाले, कमी तेलातली, अगदी पौष्टिक. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी खा, डब्यामध्ये न्या, कशीही खा, भातासोबतही चवीला अप्रतिम लागते. एकदा आपण चाखून पाहूया. आज मी पालकच्या चपात्या केल्या होत्या, त्यासोबत अप्रतिम अशी झाली होती, चवीला भन्नाट लागते. एकदा तुम्ही ट्राय करा. नेहमी मटकीची उसळ, वाटाण्याची उसळ वगैरे करतो, मसूरची उसळ चवीला खूप मस्त लागते. अजून इस्लामपूरचा प्रसिद्ध अख्खा मसुराची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. या रेसिपीला लाईक शेअर करा.